अजित पवारांनी बारामतीतून छगन भुजबळांवर निशाणा साधलाय. मंत्रिमंडळ विस्तारात नव्यांना संधी द्यावी लागते असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय.
मान्यवरांना थोडंसं थांबायला सांगितलं तर काहींनी रोष व्यक्त केला. वास्तविक.
तरुणपणाचं जे आहे हे व्याख्या ठरवायला पाहिजे ना.
अजित पवारांच्या वक्तव्यावर छगन भुजबळांनी प्रत्युत्तर दिले.
किती वर्ष तरुण म्हणायचं?
तरुणांबाबत व्याख्या ठरवायला हवी असं प्रत्युत्तर भुजबळांनी अजित पवारांना दिलं.
सदुसष्ट अडुसष्ट वर्ष पण तरुण म्हणायचं का नाही म्हणायचं?
छगन भुजबळांची नाराजी येणाऱ्या दिवसात सुरू होईल अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपेंनी दिली आहे. तर अजित पवार सुनील तटकरे भुजबळांची भेट घेणार असल्याचंही परांजपे म्हणाले. छगन भुजबळ यांची नाराजी हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे असं प्रताप सरनाईकांनी म्हटलंय. त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील असंही ते यावेळी बोलताना म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अमित शहांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा आम्ही निषेध करतो अशी प्रतिक्रिया काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेंनी दिली आहे. तर भाजपला संविधान मान्य नसून ते फक्त मनुस्मृती मानतात अशी टीकाही त्यांनी केली आहे.
कुठेतरी एक.
अमित शहांनी बाबासाहेब आंबेडकरांवर केलेल्या वक्तव्याप्रकरणी काँग्रेस उद्या शांततेत मोर्चा काढणार आहे. सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते कलेक्टर ऑफिसपर्यंत हा मोर्चा निघणार आहे अशी माहिती खासदार प्रणिती शिंदेंनी दिली. उद्धव ठाकरे मारकडवाडी येथील ग्रामस्थांची भेट घेणार आहेत. येत्या पाच जानेवारीला उद्धव ठाकरे मारकडवाडीचा दौरा करतील. तसंच लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस खासदार प्रियंका गांधी हे दोघंही दहा जानेवारीला मारकडवाडी दौऱ्यावर असणार आहेत. काँग्रेस नेते नाना पटोलेंनी महायुती सरकारवर टीका केली. राज्य सरकार संवेदनहीन असून लूट करणारं सरकार आहे अशी टीका पटोलेंनी केली. धनंजय मुंडेंविरोधात मराठा समाज आक्रमक झालाय. धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा आणि त्यांना अटक करा अशी मागणी बारामतीमधील मराठा समाजाकडून करण्यात आली आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मराठा समाजानं ही मागणी केली आहे. मराठा समाजाच्या शिष्टमंडळानं तशा आशयाचं निवेदन उपमुख्यमंत्री अजित पवारांना दिले. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंमधील वाद लवकरच मिटेल असा विश्वास केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंनी व्यक्त केला. दोन्ही ज्येष्ठ नेते असून ते एकत्र आल्यास जळगाव जिल्ह्याच्या विकासाला गती मिळेल असंही रक्षा खडसेंनी म्हटलंय. येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्रितपणे लढणार आहोत असं प्रताप सरनाईकांनी म्हटलं. मात्र स्थानिक पातळीवरचे जे काही निर्णय असतील ते निवडणुका जाहीर झाल्यावर घेतले जातील असंही ते बोलताना म्हणाले.
अहो, माझं असं म्हणणं आहे.
येत्या तीन मार्चला राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. यात अर्थसंकल्प सादर केला जाणार असून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना विश्वासात घेऊन तो तयार करणार आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी म्हटलंय. बारामतीत ते बोलत होते. पुण्यातल्या भीमथडी यात्रेला शरद पवारांनी उपस्थिती लावली. यावेळी शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना लावलेल्या फोनची जोरदार चर्चा झाली. मात्र बीड परभणीच्या दौऱ्याबाबत मुख्यमंत्र्यांशी बोलल्याचं शरद पवारांनी सांगितलं.
ग्रीड मराठवाडा हा फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांच्या स्वप्नातील सर्वात मोठा प्रकल्प आहे अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. तर या योजनेमुळे मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार, त्यामुळे हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही पाटील म्हणाले. उपमुख्यमंत्री पद मिळाल्यानंतर प्रथमच एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे दरेगावात दाखल झालेत. यावेळी एकनाथ शिंदेंचं गावकऱ्यांकडून जंगी स्वागत करण्यात आलं. खातेवाटपानंतर काही समाधानी काही असमाधानी आहेत असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केले. प्रत्येकानं आपल्या खात्याला न्याय द्यायचा आहे असंही अजित पवार म्हणाले. तसंच आपल्या ऑफिसची पद्धत बदलणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलं. पालकमंत्री पदाबाबत कुठलाही फॉर्म्युला ठरलेला नाही असं वक्तव्य मंत्री चंद्रकांत पाटलांनी केले. तर पालकमंत्री हा जिल्ह्यातील आमदारांच्या संख्येवरून ठरत नसून अनुभवावरून ठरतो असंही त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरींनी रायगड पालकमंत्री पदाबाबत भाष्य केले. आदिती तटकरेंनाच रायगडचं पालकमंत्रीपद मिळावं अशी मागणी मिटकरींनी केली. तर आदिती तटकरेंनी चांगलं काम केलं असून पालकमंत्री पद देऊन त्यांचा सन्मान करावा असं मिटकरी म्हणाले. शालेय शिक्षण मंत्री पदावर वर्णी लागल्यानंतर दादा भुसे यांचं मालेगावात आगमन होताच जंगी स्वागत करण्यात आले. शिवसैनिक नागरिकांनी त्यांच्या समर्थकांतर्फे मंत्री भुसे यांचं जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांची मिरवणूक काढून त्यांच्यावर जेसीबीनं फुलांचा वर्षाव करण्यात आला. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानाबाहेर लागलेल्या बॅनरची जोरदार चर्चा रंगली. कोकाटे यांच्या स्वागताच्या बॅनरवरून ज्येष्ठ नेते छगन भुजबळांचा फोटो गायब झालाय. मात्र भुजबळांचे कट्टर विरोधक आमदार सुहास कांदेंचा फोटो लावण्यात आलाय. त्यामुळे कोकाटेंच्या निवासस्थानाबाहेर लागलेल्या बॅनरची जोरदार चर्चा सुरू आहे.
जबाबदारी त्यांनी स्वीकारली पाहिजे.
पालकमंत्री पदाबाबत तिन्ही पक्षात समन्वय असून नव्वद टक्के पालकमंत्री वाटप पूर्ण झालेलं आहे अशी माहिती उदय सामंतांनी दिली.
ते स्वीकारत नसल्यामुळे हे सगळं सदस्य आहे.
तर पुढील दोन ते तीन दिवसात मुख्यमंत्री याबाबत घोषणा करतील असंही सामंतांनी म्हटलंय.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे आहे काँग्रेसचा आविर्भाव.
तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळाल्याबाबत मंत्री चंद्रकांत पाटलांनी पक्षश्रेष्ठींचे आभार मानले. शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी उत्तम केल्यामुळे पुन्हा त्याच खात्यांची जबाबदारी मिळाली अशी प्रतिक्रिया चंद्रकांत पाटलांनी दिली. ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद फक्त आणि फक्त एकनाथ शिंदेंना मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय असं प्रताप सरनाईकांनी म्हटलंय. त्यांनी ते पद स्वीकारावं अशी इच्छा देखील त्यांनी व्यक्त केली. पालकमंत्रीपद कुणाला द्यायचं हे पक्ष ठरवतात, तसं जिल्ह्याला कुठला पालकमंत्री द्यायचा आहे हे मुख्यमंत्री ठरवतील असं राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी सांगितलं. आमच्या पक्षाला जी खाती मिळाली त्यात आम्ही समाधानी आहोत अशी प्रतिक्रिया संजय शिरसाटांनी दिली. आम्ही सगळे उत्तम काम करणार असून प्रत्येक तीन महिन्याला आमचा आढावा घेतला जाणार असल्याची माहिती शिरसाटांनी दिली.
मंत्रिपद मिळालं.
राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री पद मिळाल्यानंतर आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे सातारा जिल्ह्यामध्ये आगमन झाले. यावेळी कार्यकर्त्यांकडून भोसलेंचं जोरदार स्वागत करण्यात आलं. तसंच यावेळी शिवेंद्रराजेंनी गावकऱ्यांशी भेट घेत संवाद साधला.
खंडळा तालुका भारतीय
मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर बाबासाहेब पाटील पहिल्यांदाच त्यांच्या मतदारसंघात आले होते. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांचं ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. त्यानंतर त्यांनी राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज समाधीचं दर्शन घेतलं.
संत शिरोमणी
आमदार अशोक उईके यांची राज्य मंत्रिमंडळात वर्णी लागल्यानंतर भाजपच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादी ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या उपस्थितीत मंत्री अशोक उईके यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. उद्या सकाळी आपण स्वतः बीडच्या कुटुंबांना भेट देणार असल्याची माहिती उदय सामंत यांनी दिली आहे.
गावांना पाच ॲम्ब्युलन्स आणि एक कार्डियक ॲम्ब्युलन्स ह्या सहा महिन्यामध्ये दिल्या गेल्या पाहिजेत, या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरती कारवाई करतात.
तसंच या प्रकरणी शिवसेनेकडून आम्ही मदत करू आणि शेवटच्या आरोपीपर्यंत पोहोचू असा विश्वास सामंतांनी व्यक्त केला आहे. बीडचे पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारताच नवनीत कौवत यांनी मस्साजोग प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बैठक बोलावली. बीड हत्याकांड प्रकरणी आरोपीला अटक करण्यासाठी आम्ही प्राधान्यानं काम करणार असल्याचं पोलीस अधीक्षकांनी म्हटलंय. बीड आणि परभणीच्या घटनेवरून विरोधकांनी राजकारण करू नये, महाराष्ट्राची शांती आणि जातीय वातावरण बिघडवू नये अशी टीका राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपे यांनी केली आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी उद्या परभणी दौऱ्यावर येणार आहेत. राहुल गांधी उद्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतील. राहुल गांधींसोबत विजय वडेट्टीवार आणि काँग्रेसचे दिग्गज नेते असणार आहेत. छगन भुजबळांची सर्व पक्षांना आणि राज्याला गरज आहे, त्यामुळे त्यांची लवकरच नाराजी दूर करतील असा विश्वास मंत्री गुलाबराव पाटलांनी व्यक्त केलाय. छगन भुजबळ ओबीसींचे मोठे नेते आहेत असं गुलाबराव पाटलांनी म्हटलंय. राज ठाकरेंच्या बहिणीच्या मुलाचा लग्न सोहळा मुंबईतल्या दादरमध्ये पार पडला. या लग्न सोहळ्याला उद्धव ठाकरेही आवर्जून उपस्थित राहिले आणि या लग्न सोहळ्यानिमित्त संपूर्ण ठाकरे कुटुंब एकत्र पाहायला मिळालं. इतकंच नाही तर एरवी राजकीय वादविवादामुळे दरी निर्माण झालेले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेही एकमेकांच्या बाजूलाच उभे राहिलेले पाहायला मिळाले. दरम्यान ठाकरे बंधू लग्नात भेटले म्हणून राजकारण टापायचं कारण नाही, दोघे एकत्र येणं शक्य नाही असा दावा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांनी केला. ठाकरे कौटुंबिक कार्यक्रमासाठी एकत्र आले होते, त्यावरून राजकारण करणं योग्य नाही अशी प्रतिक्रिया प्रताप सरनाईक यांनी दिली. ठाकरेंचे राजकीय पक्ष जरी वेगळे असले तरी कौटुंबिक कारणासाठी तर एकत्र एकत्र येत असतात असं सरनाईक म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अहिल्यानगर दौऱ्यावर होते. यावेळी हिवरे बाजाराचे सरपंच पोपटराव पवार यांच्या मुलाचा विवाह सोहळ्याला त्यांनी उपस्थिती लावली. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलही उपस्थित होते. दिल्लीत बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशींवर कारवाई करण्यात आली. एकशे पंच्याहत्तर संशयितांची ओळख पटली असून पोलीस कागदपत्रांची तपासणी करत आहेत. अरविंद केजरीवालांच्या घोषणांवर भाजपनं टीका केली. केजरीवालांच्या सर्व योजना या विधानसभा निवडणूक लक्षात ठेवून जाहीर करण्यात आल्या अशी टीका भाजपच्या नेत्या बांसुरी यांनी केली.
पंजाब में भी उन्होंने घोषणा करी थी।
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी माजी क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विनला पत्र लिहिलं. अश्विननं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केल्यानंतर मोदींनी त्याला पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
नंदुरबार जिल्ह्यातील गोरगरीब कुटुंबांना हक्काचं घर मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात चाळीस हजार घरकुल मंजूर झालेत.
मग
निवडणूक संपल्यानंतर पंतप्रधान आवास योजनेत चाळीस हजार घरं मंजूर झालीत. या घरांच्या कामांना सुरुवातही झाली.
पंधराशे आणि पाचशे दोन तीन हजार रुपये दिले तुम्ही आतापर्यंत.
त्यामुळे काही महिन्यातच गोरगरीब कुटुंबांना हक्काचं स्वतःचं घर मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा घोडे बाजारात मोठी तेजी पाहायला मिळते. चारशे बहात्तर घोड्यांची विक्री झाली असून दोन कोटींचा टप्पा पार झाला. यावेळी यावर्षी घोडे बाजार गेल्या दहा वर्षाचा विक्रम मोडीत काढले काढेल असा अंदाज व्यक्त केला जातो. दापोलीतील आझाद मैदानात लाठीकाठीचा विश्वविक्रम रचला गेलाय. कोकण विभागातील सर्व वयोगटातील जवळपास पंच्याहत्तर खेळाडूंनी एकत्रित हा विक्रम केला. या विक्रमाची नोंद युनिक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली.